हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. आज सकाळच्या न्याहारीत बनवणार आहे मी मक्याचे वडे. हे पहा मक्का, हा मक्का आला पुण्यावरून, स्वीट कॉर्न म्हणतात या मक्याले. आपल्या इकडे नाही भेटत असा अकोला जिल्ह्यात मक्का. तर आज बनवणार आहे मी मक्याचे वडे.
तुझी बाई जाऊन बोंबील मोडतो का?
हा.
किती
मक्याचे वडे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हिरवी मिरची, लसण, हिरवा सांबार,
दे ना, या दे ना. अद्रक जिरं.
अद्रक, जिरं, मीठ.
ते लाल वडे सुरेले
हे टाकलं मी सगळं मिक्सरच्या भांड्यात.
यातच चुरतो, यातच चुरतो ना वडे.
नाही याच्यात हे काढा तुम्ही.
यातच चुरतो.
आता तुम्ही म्हणसान की पुण्यावरून कसा काय आला मक्का, तर आमचे जवाई आले होते लग्नासाठी, ते घेऊन आले एक किलो मक्का. मक्याचे मक्का तर खायला भेटते आपल्या इकडे, पण मक्याचे वडे बनवण्यासाठी हाच मक्का चांगला असते, स्वीट कॉर्न बनवणार म्हणून आज बनवणार आहोत सकाळच्या न्याहारीत मक्याचे वडे.
नाही बाईक
चला तर मग घेतो मी काढून आता हिरवी मिरची, लसण, सांबार याची पेस्ट, आणि नंतर मक्का पण काढायचा आहे मिक्सरमधून.
फळांचे काढून.
पाटावर वाटायला लय भारी जाते मक्का, म्हणून मिक्सरमधूनच काढून घेतो आज. हे पहा, झाली मस्त आपली चटणी <coughs> मिक्सरमधून. लय तिखट होते वाटते.
नाही हो, गोड असते ना तो.
यातच काढू का मक्का?
काढ ना.
चुरल्याला तुम्ही सगळं.
आईले विचारा लागते सगळं. मी अजून वडे केले नाही मक्याचे. या ठेच्यात टाकू आपण आता मक्का. मक्का बी फिरून घेऊ मस्त. सगळा टाकू काही?
सगळं टाकील ना. पाय थोडा थोडा खाली घे, खाली खाली घे, गेला की टाकत राहाय.
झाला आपला मक्का काढून. हे पहा मस्त पेस्ट झाली याची.
दे दे आता.
चला तर मग करू आता आपण मक्याचे वडे. आता तुम्ही लोकांना मक्का भाजून खाल्ला असेल, उकडून खाल्ला असेल, मक्का ते बुट्टा म्हणतात ते खाल्ला असेल, पण आज करणार आहोत आपण मक्याचे वडे. काढून झालं सगळं.
मक्का ओला आहे म्हणून हे थोडंसं पतलं झालं. याच्यात हे थोडंसं पतलं झालं म्हणून याच्यात टाकायचं थोडंसं बेसन.
करा म्हणा.
उडलं ते भुसका आहे ना, मिक्सरच्या भांड्यातलं सगळं काढून घ्यायचं, त्यात कालवायचं बेसन. एवढं काही भारी नाही वडे करायचं,
कालवायचं.
लय पतलं होते,
हो. तर मक्काच मुलायम आहे ना.
नरम आहे असा.
हां.
आपल्या इकडे काऊन नाही भेटत असा, पेरतच नाही का आपल्या इकडे असं?
पेरतच नाही आपल्या इकडे हा मक्का.
आणखी एवढं बेसन घेतलं, हे घेतो कालून आता मस्त. जरासं निंबर झालं पाहिजे असं. नाही काही केले नाही अजून मक्याचे वडे. आईले येतात हे, आई सांगू राहिली तसं तसं करू राहिली मी. हे पहा झालं आता आपलं मक्याचं तयार. हे थोडंसं पतलं पतलंच आहे पण तरी याचे असे गोळे करून वडे टाकता येतात. आणि
सांगेन, रात्रीच सांगेन
हे पहा मस्त टाकायचे वडे असे याच्यावर
आपल्या इथे भाजन नाही केलं का त्याच्यात?
तव्यावर.
पण मी नाही ना, मी समर्थ आहो ना,
हो ना.
तळून नाही काढायचे, कारण तळून काढले
मी सरकारचा आहे, कोणाची काय घेणं आहे?
हो.
की त्याला जास्तच तेल लागते
हा बा, माझ्या घरी किराणा काही नाही.
हा.
आज आठ दिवसांनी आबा येऊन झाला, काहीच नाही.
आणि एवढ्या सकाळी सकाळी तेलाचं खाणं चांगलं नाही.
पैसे भक्कम आहेत का लोकांकडे लटके ना, उद्या कामच नाही झालं, पैसे देईन का बाई कोणी?
आणि आमच्या घरी जास्त तेलाचं कोणाला आवडत नाही म्हणून ताव्यावरच करू राहिलो वडे.
नाही नाही.
आज किराणा नाही माझ्या घरी, पूर्ण नाही, तेल नाही तर काहीच नाही. म्हणून बंट्याच्या पायाला बाई, मी बेमान माणूस नाही, मला भलकोणत्या गोष्टी पडत नाही.
हो ना.
मला पन्नास जण सांगतील जे मा मनात आहे मी तेच करीन.
हो. तूही अमानत आहे, तू मला नाही देऊ शकत.
रात्री तो रात्री सांगता तुला काय विषय सांगला, रात्री एक माणूस मला सांगायला मला दारू बिरू पाजली, म्हणते गळ्या काय वावर दिला बे अमका नमका नाही रे बा, मी ते काम नाही करत.
हो ना. हा. हं.
मी लुची लबाडी करणारा माणूस नाही. मी चांगलं स्व मी भजन करतो, लोकांना ज्ञान.
बोर मारून देतो म्हणता तर खड्डा ना करून देत, ती सारं पाणी पाट जाते बा वावरातून.
तो खड्डा नाही देत मी करून, पहिले बोर मारतो मी मे महिन्यात.
बोर
याच्या वर्षी मारतो.
मारा ना मग, आम्ही मारू तिकडे.
पण मी तुम्हाला मोटरसुद्धा देतो, हे तुम्ही पहा. मला नका सांगू.
मोटर सुद्धा द्यास लागेल ना, तुमचं वावर आहे ना ते.
मग मोटर आहेच ना बाई. मला टाकायचं इतका मोठा पडेल.
हा.
मला मिनता करत धंदीबा बोर मारा आहो, तुम्हाला राजे मोटर देतो आम्ही, तुमचं सारखं करा. असे मिनता करत बाई चांगला रतन पाटील आपला तुम्ही आहे का जातीचा?
नाही.
मला म्हणजे धंदीबा माझ्या घरी सहा मोटरा पडेल आहे, सहा मोटरा पडेल आहे साडेपाचची.
हे पहा मस्त झाले वडे, दिसू राहिले मस्त. आणि या मोबाईल मध्ये काऊन लाईट पडू नाही राहिला एवढा चांगला.
तुम्हाला साडेतीनशे साडेपाचची कोणतीही लागो घेऊन जा माझ्या घरून, पण मला पैसे कधी द्या, पण गरीबाचा सारखं करा.
मस्त उद्याचे हे आणि मग नंतर उलटून घ्यायचे. उलटून घेतो आता वडे. हे पहा मस्त कलर आला वड्याने, लाल लाल पाहू शकता तुम्ही. पहिल्या पहिली बार केले वडे हे मी, पहिली बार केले हे वडे म्या. लय पतलं वाटत होतं वड्याचं. त्याच्यात बेसनही टाकलं थोडंसं, बेसन असतेच म्हणा, पण असं वाटत नव्हतं की वडे येतील म्हणून. पण तव्यावर टाकल्यावर ते कडक होतात, कारण तो मक्का आहे, मक्का कडकच होणार आहे. हे पहिले समजलं नाही मला, पण आता समजलं. पहा वडे मस्त आले ना. कोणा कोणा खाल्लेस मक्याचे वडे कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तर खाणार आहे आज मक्याचे वडे. हे पहा झाले मस्त आपले वडे, मस्त निघले. कमी गॅसवर शेका लागत हे वडे, तेल टाकू टाकू म्हणून थोडा कमी गॅसवर शेका लागतात हे वडे. तेल टाकू टाकू म्हणून जरासा उशीर होते. आता झाले मस्त आपले वडे, वास येऊ राहिला मस्त खमंग. आणि तसे बी मला मकईचे कणस भाजून लय आवडतात, उकडूनही आवडतात. आणि आज पहिली बार वडे केले, तोंडाला असं पाणी सुटू राहिलं. पण हे सकाळच्या नाश्त्यात केले ना, आणि सकाळचा नाश्ता मा मला बंद आहे, कारण सकाळी सकाळी मी काही खात नाही, एकदाच जेवण करतो दुपारी. काढून घेतले, पहा आपले वडे मस्त झाले. आणखी टाकायचे आहे त्याच्यावर वडे. मस्त वडे बनतात, फुटत नाही काय नाही. एकदा करून पहा तुम्ही. कोणा कोणा खाल्ले मक्याचे वडे ते कमेंटमध्ये सांगा, आणि नसतील खाल्ले तर करून पहा. आणि व्हिडिओला लाईक करत जा.
ते जेवण टाकले हो माझ्या कपड्यावर.
काय बरं?
बरं बरं बरं. हो हो ठेवतो. झालं का चहा पाणी? हां. अ बाई, ते बंद कर बरं.
हे मस्त असे टाकायचे तव्यावर. काय बंद करू?
बनील फोन लाव बा, म्हणतात ते फोन नाही उचलून राहिली. लेकराला शाळेत घेऊन जाते घाई घाई. लावते ते तुझ्या फोन.
हो.
ठेवा मग, लावतो मी फोन.